खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
चांगभलच्या गजरात जोतिबा डोंगरावर नगर प्रदक्षिणा दिंडी सोहळा. प्रदक्षिणेसाठी दोन लाखांच्या वर भाविकांची हजेरी. ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात सोमवारी जोतिबा डोंगर येथे नगर प्रदक्षिणा दिंडी सोहळ्यास प्रारंभ झाला. वीणा, टाळ, मृदुंग, ढोल तसेच भजन कीर्तनाच्या तालावर प्रदक्षिणेसाठी दोन लाखांच्या वर भाविकांनी हजेरी लावली होती. दरवर्षी श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारीही नगर प्रदक्षिणा काढली जाते. जोतिबा डोंगराभोवतालची बारा ज्योतिर्लिंगे व अष्टतीर्थ यांच्या दर्शनासाठी भाविक प्रदक्षिणेत सहभागी होतात. रविवारपासूनच नगर प्रदक्षिणेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातून भाविक दाखल झाले होते. सोमवारी सकाळी मंदिरात धार्मिक विधी झाला. भाविकांनी श्रींचं दर्शन घेतल्यानंतर सकाळी साडेनऊ वाजता श्रींचे पुजारी यांच्या हस्ते वीणा पूजन झाल्यानंतर चांगभलचा अखंड जयघोष झाला. त्यानंतर दिंडी मुख्य मंदिरातून दक्षिण दरवाजातून गजगतीने मार्गस्थ झाली. लाखो भाविकांच्या लवाजम्यासह सकाळी दहा वाजता दिंडी गायमुख तलाव येथे आली. तेथील श्रीशैल्य मल्लिकार्जुन मंदिरात धार्मिक विधी झाला. सहजसेवा ट्रस्टच्या वतीनं खिचडी वाटप केली. दिंडी पुन्हा मार्गस्थ झाली. साडे अकरा वाजता दिंडी ज्योतिबा धडस खळा येथे आली. तेथे भिवदरणे मिटके यांच्या वतीनं चहा वाटप केला. तेथून ती नंदीवन, आंबावन, नागझरी, वाघजाई तीर्थ तसेच अष्टतीर्थांचे दर्शन घेऊन दिंडी मुरगुळा येथे आली. मुरगुळात झिम्मा फुगडीने रंगत आणली. काहींनी भजनाचे सूर व ज्योतिबाची भक्तिगीते गायली. येथे सामाजिक संस्था व भाविक पुजारी यांच्या वतीनं चहा, केळी, साबुदाणा, राजगिऱ्याच्या लाडवांचं वाटप केलं. दिंडी पुन्हा दानेवाडी मार्गे सारकाळ येथे दिंडी आल्यावर बनकर धडेल भाविकांच्या वतीनं चहा वाटप केला. गिरोली तालुका पन्हाळा येथे आली. तेथील श्री निनाई मंदिरात विविध धार्मिक विधी व आरती झाली. येथेच एका दगडावर सातार्डेकर शिवारामध्ये बारा ज्योतिर्लिंगाच्या प्रतिकृती कोरल्या आहेत. तेथे भाविकांनी दर्शन घेतलं. पुन्हा गायमुख येथे आली. गजानन काशीद यांनी यंदा एकतीसाव्या वर्षीही परंपरागत चहाचे वाटप केले. तेथून ज्योतिबा मंदिरामार्गे पुन्हा श्री मूळमाया यमाई मंदिरात सायंकाळी साडेसहा वाजता नगर दिंडी आली. भाविकांना सुंठवडा वाटपाने नगर प्रदक्षिणेची सांगता झाली. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.